सकल जीवांची आई माझी Muktai. संत मुक्ताबाई साक्षात मुक्तीचा मार्ग. ज्ञानदेवांना ताटी उघडून विश्वाला उपदेश द्या सांगणाऱ्या संत मुक्ताबाई, त्यांना आपण प्रेमानं Muktai देखील म्हणतो. संत मुक्ताबाई यांनी देखील अभंग रचले. अद्वैतावर त्यांचे भाष्य विचार करायला लावणारे आणि गूढ आहे. प्रत्येक शब्द जणू शिवधनुष्य आहे. त्यांच्याच अभंगाच्या संग्रहातील अप्रतिम अभंग म्हणजे ताटीचे अभंग. योगी पावन मनाचा, साहे अपराध जनाचा, विश्व रागे झाले वन्ही, संती सुखे व्हावे पाणी. शब्द शस्त्रे झाले क्लेश, संती मानावा उपदेश, विश्वपट ब्रह्मदोरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. सुख सागरी वास झाला, उच नीच काय त्याला, अहो आपण जैसे व्हावे, देवे तैसेची करावे. ऐसा नट नाट्य खेळ, स्थिर नाही एक वेळ, एकापासूनी अनेक झाले, त्यासी पाहिजे सांभाळिले. शून्य साक्षीत्वे समजावे, वेद ओंकाराच्या नावे, एके उंचपण केले, एक अभिमाने गेले. इतुके टाकुनी शांती धरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. वरी भगवा झाला नामे, अंतरी वश्य केला कामे, त्याला म्हणू नये साधू, जगी विटंबना बाधू. आप आपणा शोधुनी घ्यावे, विवेक नांदे त्याच्या सवे, आशा दंभ अवघे आवरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. संत तोची जाणा जगी, दया क्षमा ज्याचे अंगी, लोभ अहंता नये मना, जगी विरक्त तोची जाणा. इह परलोकी सुखी, शुद्ध ज्ञान ज्याचे मुखी, मिथ्या कल्पना मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. एक आपण साधू झाले, येर कोण वाया गेले, उठे विकार ब्रह्मी मूळ, अवघे मायेचे गाबाळ. माया नुरे जेव्हा, विश्वब्रह्म होईल तेव्हा. ऐसे उमज आदी अंती, मग सुखी व्हावे संती, चिंता क्रोध मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ब्रह्म जैसे तैशापरी, आम्ही वडील भूते सारी, हात आपुला आपणा लागे, त्याचा करू नये खेद. जीभ दाताने चाविली, कोणे बत्तीशी ताडिली, थोडे दुखावले मन, पुढे उदंड शहाणे, चणे खावे लोखंडाचे, मग ब्रह्मपदी नाचे. मन मारुनी उन्मन करा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. सुख सागर आपण व्हावे, जग बोधे निववावे, बोधा करू नये अंतर, साधू नाही आप पर.
जीव जीवासी पै द्यावा, मग करू नये हेवा. तरुणोपाय चित्ती धरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. आहो क्रोधे यावे कोठे, अवघे आपण निघोटे. ऐसे कळले उत्तम, जन तोची जनार्दन. ब्रीद बांधिले चरणी, नये दाविता करणी. वेळ क्रोधाचा उगवला, अवघा योग फोल झाला. ऐसी थोर दृष्टी करा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. सांडी कल्पना उपाधी, तीच साधूला समाधी. वाद घालावा कवणाला, उघा द्वैताचा हो घाला. पुढे उमजेना काय, बुड त्याचे खाली पाय. एक मन चेष्टा करी, भूते बापुडी शेजारी. अवघी ईश्वराची करणी, काय तेथे कोणी. पुन्हा शुद्ध मार्ग धरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. गिरी गव्हारे कशासाठी, रागे पुरवली पाठी. ऐसा नसावा संन्यासी, परमार्थाचा जोकाद्वेषी. घर बांधिले डोंगरी, विषया हिंडे दारोदारी. का केला योग धर्म, नाही अंतरी निष्काम. गंगा जळ हृदय करा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. शुद्ध ज्याचा भाव झाला, दुरी नाही देव त्याला. अवघी साधने हातवटी, मोले मिळत नाही हाटी. आहो आपण तैसे व्हावे, अवघे अनुमानोनी घ्यावे. ऐसे केले सद्गुरुनाथे, बाप रखुमाई देवी कांते. तेथे कोणी शिकवावे, सार साधुनिया घ्यावे. लढीवाळ मुक्ताबाई, जीव मुद्दल ठाईचे ठाई. तुम्ही तरुणी विश्वतारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा.